ज्योती देवरे मॅडम ज्या आहेत इथल्या तहसीलदार यांना आदेश देऊन हे काम त्वरित थांबव.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण पोलीस ठाणे हद्दीतील शेल पिंपळगाव भागातील विद्युत रोहित्रामधील कॉपर तार चोरीचे पाच गुन्हे कुदळवाडी येथे राहत असलेल्या परप्रांतीय टोळीकडून उघड झाले आहेत. चाकण पोलिसांनी पाच चोरट्यांच्या टोळीकडून पाच लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. मोहम्मद तौफिक आझम अली शेख राहणार बालघरे वस्ती कुदळवाडी चिखली, मूळ राहणार रामपूर पाठक उत्तर प्रदेश. रझीउद्दीन वारिस अली खान राहणार कुदळवाडी चिखली, मूळ राहणार उत्तर प्रदेश. सेराज अहमद हमीद उल्ला शेख राहणार कुदळवाडी चिखली, मूळ राहणार उत्तर प्रदेश. मोहम्मद आसिफ अब्दुल अलीम अन्सारी राहणार कुदळवाडी चिखली, मूळ राहणार उत्तर प्रदेश व शकील मोहम्मद वलामसा चौधरी राहणार कुदळवाडी चिखली, मूळ राहणार उत्तर प्रदेश अशी अटक करण्यात आलेल्या परप्रांतीयांची नावे आहेत. चाकण पोलिसांनी रविवारी शेल पिंपळगाव भागात पेट्रोलिंग करीत असताना या संशयितांना ताब्यात घेतले. त्यानंतर या गुन्ह्यांची उकल झाली आहे. सदर प्रकरणाचा चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. चाकण शिक्रापूर रस्त्यावर सोळा जानेवारी रोजी भरधाव निघालेल्या कंटेनर चालकाने अनेक भीषण अपघात केले होते. या अपघातातील जखमी मुलीचा गुरुवारी तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. धनश्री अंबादास गाढवे वयवर्ष सात राहणार चाकण तालुका खेड जिल्हा पुणे असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या मुलीचं नाव आहे. धनश्री हे आपल्या आई आणि आईच्या मैत्रिणीसोबत सोळा जानेवारी रोजी दुचाकीवरून चालली होती. त्यावेळी भरधाव वेगात आलेल्या एच आर पंचावन्न ए व्ही बावीस त्र्याऐंशी या कंटेनरने धनश्रीची आई चालवत असलेल्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात त्या तिघीही जखमी झाल्या. धनश्री हिच्यावर पिंपरीतील डॉक्टर डी वाय पाटील रुग्णालयात उपचार सुरू होते. सोमवारी उपचारादरम्यान धनश्री हिचा मृत्यू झाला. भरधाव वेगातील या कंटेनरने पोलिसांच्या गाडीसह अनेक वाहनांना धडक दिली होती. त्यानंतर कंटेनर चालकाला संतप्त नागरिकांनी बेदम मारहाण केली. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या कंटेनर चालकावर पुण्यातील ससून रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान त्याला डिस्चार्ज दिल्यानंतर चाकण पोलिसांनी त्याला अटक केली आहे. अपघातात या मुलीचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. mahalunge एमआयडीसी भोसरी व इतर भागात मोटरसायकली चोऱ्या करणाऱ्या सराईत चोरट्यास अटक करून त्याच्या ताब्यातून चोरीच्या एकूण तीन लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या आठ मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. सागर भाऊसाहेब शिंदे वयवर्ष बत्तीस राहणार आंबेठाण तालुका खेड असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याने राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरोड्यासारखा गुन्हा केला आहे. त्याच्याकडून आठ मोटरसायकली हस्तगत केल्या असून आठ गुन्हे उघडकीस आणले आहेत. मोटरसायकल चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणांना भेटी देऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेजद्वारे तपास केला. तिथे सापळे रचून मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्याबाबत माहिती प्राप्त केली. त्यानुसार पोलिसांनी रेकॉर्डवरील आरोपी सागर शिंदे याला ताब्यात घेऊन तपास केला. यावेळी त्याने व त्याचा साथीदार योगेश बाबासाहेब इल्ले राहणार चाकण यांनी mahalunge एमआयडीसी परिसरातून चोरी केलेल्या आठ मोटरसायकल ताब्यात घेतल्या.
खेडच्या लोकप्रतिनिधींनी नुकतेच पिंपरी चिंचवड महापालिकेला पत्र देऊन खेड तालुक्याशी संबंधित सर्व प्रश्न सोडवावे, अन्यथा भामा आसखेडमधून पिंपरी चिंचवडला नेण्यात येणाऱ्या जलवाहिनीचे काम बंद पाडू असा इशारा दिला होता. त्यानंतर महापालिकेने दंगल नियंत्रण पथक लावून भामा आसखेड येथून पिंपरी चिंचवडला जाणाऱ्या जलवाहिनीचे काम युद्ध पातळीवर सुरू केले आहे. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून प्रशासनाने बळाच्या जोरावर काम पूर्ण करण्याचा पवित्रा घेतला असल्याची बाब समोर आली आहे. चाकण एमआयडीसीमधील वराळे तालुका खेड येथे कंपनीच्या मालकावर दोन हेल्मेटधारी आरोपींनी दुचाकीवरून येऊन दोन गोळ्या झाडल्या. यात कंपनी मालक गंभीर जखमी झाला. या प्रकरणी दोन अज्ञात आरोपींवर mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आरोपींच्या मागावर पोलीस आहेत, मात्र अजून त्यांना पकडण्यात यश आलेले नाही. सदरचा हल्ला अत्यंत नियोजनपूर्वक केल्याची बाब समोर आली आहे, कारण हेल्मेटधारी हल्लेखोरांच्या दुचाकीला नंबर नसल्याची बाब समोर आली आहे. ज्या कंपनीत हल्ला झाला तेथील सीसीटीव्ही बंद असल्याची बाब समोर आली आहे. हल्ला झालेले अजित सिंग यांनी आपले कुणाशीही वैर नसल्याचे सांगितल्याने पोलिसांच्या तपासावर मर्यादा आल्या आहेत. खेड तालुक्यातील कनेरसर येथील श्री यमाई देवस्थानाबाबत सहा आठवड्यात सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी निर्णय घेण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. सामाजिक कार्यकर्ते अशोक टावरे व दीपक माशेरे यांनी श्री यमाई देवस्थान कनेरसरबाबत दखल केलेल्या रीट याचिकेवर सहा आठवड्यात निर्णय घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिला आहे. श्री यमाई देवस्थान ट्रस्टवर दिनांक वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी सहाय्यक धर्मादाय आयुक्त पुणे यांनी प्रशासक कमिटी नियुक्त करून विश्वस्त कमिटी बरखास्त केली होती. चाकण एमआयडीसीमधील विविध समस्यांच्या अनुषंगाने पुण्यात वाकडेवाडी येथील एमआयडीसीच्या कार्यालयात बुधवारी बावीस जानेवारी रोजी एक बैठक झाली. या बैठकीस या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह एमआयडीसीचे अधिकारी आणि कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी औद्योगिक क्षेत्रातील सुरक्षेबाबत चिंता व्यक्त करण्यात आली. त्याचप्रमाणे या भागातील रस्त्यांची रखडलेली कामे व अन्य महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली.
खेड तालुक्यातील कोळिये गावाच्या हद्दीत गुरुवारी तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी बिबट्याचं दर्शन झाल्याचं स्थानिकांनी कळवलंय.
केवढा आहे तो बिबटी आहे, ठिपक्यावाला आहे.
बिबट्या बिबट्या आहे रे बिबट्या.
सोहाळला याने मला काही म्हणतो.
घे पुढं.
खेड तालुक्यातील चिंबळी गावात एका प्रार्थना स्थळाचं सुरू असलेलं अवैध बांधकाम बुलडोझर चालवून उद्ध्वस्त करण्यात आलं. ही कारवाई पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच P M R D A यांनी केली आहे. चिंबळी ग्रामपंचायत क्षेत्रातील गट क्रमांक दोनशे आणि दोनशे पाच येथे या प्रार्थना स्थळाचं बांधकाम चालू होतं. शासनानं चिंबळी गावात अशा बांधकामांना कोणत्याही परिस्थितीत अनुमती देऊ नये आणि अशी बांधकामं तात्काळ थांबवण्यात यावी असा ठराव चिंबळी गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या बैठकीत करण्यात आला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि पी एम आर डी यांना याबाबत वारंवार तक्रारी देण्यात आल्या होत्या. त्यानंतर प्रशासनानं बुलडोझर चालवून येथील सुरू असलेलं बांधकाम प्रचंड बंदोबस्तात भुईसपाट केलंय. या बांधकामाबाबत अनेक संघटनांनी आक्षेपही घेतले होते.
आज मी आलेले आहे आळंदी इथून पुढे चिंबळी हे जे गाव आहे, देवरे मॅडम जे आहेत इथल्या तहसीलदार यांना आदेश देऊन हे काम त्वरित थांबवण्यात यावं. जय श्रीराम, हर हर महादेव.
आजच्या जमान्यात समाजात प्रामाणिकपणा आणि माणुसकी टिकून आहे याची प्रचिती देणारं उदाहरण नुकतंच राजगुरुनगर शहरात घडलं. पैशांनी भरलेली पिशवी मिळाल्यानंतर तरुणानं मिळालेल्या पैशांचा मोह न ठेवता मूळ मालकाला एक लाख रुपये परत करत प्रामाणिकपणाचं दर्शन घडवलंय. अक्षय अरगडे, राहणार कडूस, तालुका खेड असं या तरुणाचं नाव असून तो खेड दुय्यम निबंधक कार्यालयात संगणक ऑपरेटर म्हणून कार्यरत आहे. एल I C विस्तार अधिकारी जयसिंग निवृत्ती मांजरे हे दुपारी दुय्यम निबंधक कार्यालयात कामानिमित्त आले होते. कार्यालयात गर्दी आणि कामाची गडबड असल्यानं त्यांच्याजवळील एक लाख रुपये आणि कागदपत्र असलेली पिशवी कार्यालयाच्या बाहेर राहिली. ती प्रामाणिकपणे अरगडे यांनी त्यांना परत केली. अरगडे यांचा विविध संस्था संघटनांनी याबद्दल सत्कारही केलाय. खेड बार असोसिएशनच्या वकील बांधवांसाठी समर्थ फाउंडेशननं उपलब्ध केलेल्या वॉटर फिल्टर प्लांटचे लोकार्पण न्यायाधीशांच्या हस्ते करण्यात आलं. खेड बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे पाटील यांच्या समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून अत्याधुनिक दोन वॉटर फिल्टर आरो प्लांट बसवण्यात आले. वकील बांधवांसाठी याचा नक्कीच फायदा होणार आहे. जिल्हा सत्र न्यायालयाचे मुख्य अतिरिक्त सत्र व जिल्हा न्यायाधीश ए एस सय्यद तसंच अतिरिक्त सत्र व जिल्हा सत्र न्यायाधीश एस बी पोळ यांच्या हस्ते वॉटर फिल्टर प्लांटचं उद्घाटन करण्यात आलं.
आणि या निमित्ताने आपण सार्वजनिक काम करता, त्याबद्दल बार असोसिएशनच्या आमच्या सर्व वकील वर्गात.
कृषी क्षेत्रात डेटा आणि डिजिटल सेवेचा वापर करून कृषी योजनांचा शेतकऱ्यांना तातडीने लाभ देण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी प्रांत अनिल दौंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी मंडलाधिकारी यांची बैठक घेऊन मार्गदर्शन करण्यात आलं. या योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांना ॲग्रो मास्टर कार्ड देण्यात येणार आहे. खेड तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना ॲग्रो मास्टर कार्ड ऑनलाईन माहिती भरण्याबाबत मंडलाधिकारी, ग्राम महसूल अधिकारी अर्थातच तलाठी, पंचायत अधिकारी अर्थातच ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आदींना प्रशिक्षण देण्यात आलं असून येत्या रविवारी सव्वीस जानेवारीला प्रत्येक गावात ग्रामसभांमधून या योजनेबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात येणार आहे. सोशल मीडियावर किंडर जॉय कमांड शाळेतील विद्यार्थ्यांचा भन्नाट डान्सचा व्हिडिओ व्हायरल झालाय. मराठमोळ्या गाण्यावर विद्यार्थ्यांनी केलेला हा डान्स नेटकऱ्यांना चांगलाच भावला. कुरुळी ग्रामपंचायतीचा आठ कोटी मिळकत कर आणि दोन कोटींची पाणीपट्टी अनेक बड्या गोडाऊन मालकांकडे आणि सदनिका धारकांकडे थकीत आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत मिळकत कर जमा करण्याचं आवाहन सरपंच अनिता राजेंद्र बधाले, ग्राम अधिकारी कविता कोतवाल यांनी केलंय. अन्यथा नोटीस बोर्डवर नावे प्रसिद्ध करून पुढील कारवाई करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय.
ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कुरुळी, तालुका खेड. कुरुळी ग्रामपंचायतमध्ये चार वर्ष झाले काम करत असून कुरुळी ग्रामपंचायतची चालू वर्षाची थकबाकी आठ कोटी एकोणनव्वद लाख पंचवीस हजार पाचशे सहासष्ट असून वसूल पाच वसूल तीन कोटी चाळीस लाख सेहेचाळीस हजार आठशे तेवीस असा अडतीस टक्के वसूल झालेला आहे. या अगोदर ग्रामपंचायतच्या सर्व खातेदारांना बिलं व नोटिसा वाटप करण्यात आलेल्या होत्या, परंतु त्या प्रमाणात वसुली ग्रामपंचायतची झालेली नसल्याने डिसेंबरच्या मासिक सभेत ठराव घेऊन थकबाकीदारांची यादी नोटीस बोर्डवर लावण्याबाबतचा ठराव करण्यात आला. त्यानुस त्याप्रमाणे गावात एक महिन्यापासून दवंडी चालू आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली असून मुदतीनंतर थकबाकीदारांची यादी ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवर लावणार आहोत.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्ताने राजगुरुनगर येथील मध्यवर्ती शिवसेना शाखा कार्यालयात आमदार बाबाजी काळे यांच्या उपस्थितीत अभिवादन करून जयंती साजरी करण्यात आली. चांडोली ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख रामदास धनवटे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. खेड तालुक्यात सर्व शासकीय कार्यालयासह शाळांमधून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंती आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्ताने प्रतिमांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. राजगुरुनगर येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्ताने पथारी संघटना आणि नेताजी सुभाषचंद्र बोस प्रतिष्ठानच्या वतीने शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि सामाजिक संस्थांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल आमदार बाबाजी काळे, शिवव्याख्याते गुलाबराव वळसे पाटील यांच्या हस्ते स्मृती चिन्ह देऊन गौरविण्यात आले. हुतात्मा स्मृती शिल्पस्थळावर मोफत नेत्र तपासणी करून मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे हुतात्मा राजगुरू शिल्प या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती या तालुक्याचे लोकप्रिय नवीन नवनिर्वाचित आमदार माननीय बाबाजी शेठ काळे यांचा सन्मान व त्याचप्रमाणे आदर्श संस्था चैतन्य संस्था या संस्थेचा एक सन्मान आणि पुणे जिल्हा आणि चार जिल्ह्यांमध्ये ज्यांचा ज्येष्ठ नागरिक म्हणून सन्मान झाला त्या खेड तालुक्याचे ज्येष्ठ नागरिक संघ, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते शिवाजी मगर, सामाजिक कार्यकर्ते शांताराम पाचारणे आणि व्यापारी महासंघाचे आमचे विजू शेठ भन्साळी यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केला होता. तो सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडला आणि या ठिकाणी इथून पुढील काळामध्ये बाबाजी शेठ काळे यांनी आम्हाला आश्वासन दिलं की या ठिकाणी आमची अपेक्षा जी होती स्वर्गरथाची, ती स्वर्गरथ पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. एवढंच या ठिकाणी.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.